काय करू देवा, काय तू मा माग काय साडेसाती लावली हं? अरे, मी असा प्राणी होतो का मा बायकोला खुश करायचो मी. आणि झाले आता वर्ष होत आलं, मात एलर्जीच राहिली नाही. मग दवाखाने केले, भगत केले, नाही ते इलाज केले, पण काय तर तरी जीवात राहिलीच नाही देवा. नुसतं कमजोर झालो, बायकोला मी सुख देऊ नाही शकत. बायको सुद्धा नाराज नाराजच राहते माऊ, काय इलाज नाही त्याला. परमेश्वरा, मला असं ठेवल्यापेक्षा मला मरण आलं तर लई गोड होईल रे.
का बरं मारायचंय तुम्हाला?
काय ग शांत आली का?
एवढी काय तुमच्या गळ्यावर गोण आली?
अगं काय बोंब नाही आली, पण हा बसतो बसतो.
उठून बसा, उठून बसा.
अगं बाई, असं झालं.
हा.
काय लग्न झालं तवा, हं?
हा.
काय मी तुला राहू राहू उठवायचो.
हा.
लग्न झालं नवीन नवीन तवा.
हा ना बाई, काय तुमच्या अंगात ताकद होती तवा. बाया बाया, साऱ्या रातभर झोप येऊन देत नव्हते. थोडा डोळा कुठं लागला का मागून चिटाकले.
दमच निघत नव्हता.
हा.
तुला तर मी सांगतो, तुला तर झोपूनच दिलं नसत.
खरंच झोपून नव्हते देत. आणि आता वर्ष झालं तसे असे कमजोर झाले, अंगामध्ये एवढीशी ताकद राहिली नाही. तुमच्याकडे पाहून माझ जीव नुसता झुरतो माहितीये का? आता कोणाला सांगत आहे आपलं दुःख? काय लोकांना सांगत बसते?
अगं तो मा का पाहून तो जीव जुरतो असं.
मग?
आणि मावाला नसल जुरत का?
अहो, आपल्या दोघांचाही झुरतो एकमेकांचं पाहून.
अगं मग?
पण मी काय म्हणते, एवढे डॉक्टर केले, एवढे बाबा भक्त केले, तरी तुम्हाला फरक पडाना. आता नेमकं डोकं काय लावा मला ना, तोच मोठा प्रश्न पडलाय.
हा ना, मलाही काय उमजाना.
तुम्हाला एक सांग का?
हं?
ते मा मैत्रिणीनी ना मला फोन करायला लावली थोड्या वेळाने.
कर ना.
ती म्हण मला फोन कर, तो अशी बोलायचं थोडं. तिला मी थोडं सांगितलं ना तुमच्याबद्दल.
हं.
तिच्या नवऱ्यालाही मध्यंतरी असाच प्रॉब्लेम झाला होता ना.
जाणता का?
हा.
हे मग तिचा सल्ला घे.
मग तिचा सल्ला घेते, ती काय म्हणती नाही का, पाहू एवढा शेवटचा उपाय करू.
हा.
हा, आला तर आला तुम्हाला गुण. हा, अहो तुमच्याकडं तर पावतच नाही मला, पार सुरकाटून गेले.
आला.
हा, तोंड पार पार ना जाम झाले. हा, अंगात एवढीशी ताकद नाही राहिली.
ताकद तर नाही, पण मग लई वाटतं जीवाला.
काय?
तो आपण यावा, तो आपण झोपावा.
हा.
मग जीवाला वाटतं, पण तो आपण आलं का ते जर काय कामाचंच होत नाही. हम्म?
बर, जाऊ द्या. मी आहे ना त्या मा मैत्रिणीला, ती झुमरी नाही का, तिला फोन करून पाहते.
हा. झुमरी.
हा.
काळूची झुमरीच ना?
हा, तिला.
पाय शांता.
हा.
अगं, पहिलं तुला किती जीव लावायचो.
अहो
किती प्रेम द्यायचो आणि तू मला तेवढं प्रेम द्यायची. आता तर या बा असं एकूण बोलाय गेलं का इड कळ लागती.
तुम्हाला ना बाई त्या आजारानेच पूर्ण ग्रासलंय असं, त्याच्यामुळं काही तुमचं शरीर तुम्हाला साथच देऊ नाही राहिलं.
हम्म.
पण जाऊ दे, आता आहे ना एवढा शेवटचा त्या झुमरीक जाऊन पाहते.
काय म्हणती?
एवढा इलाज शेवटचा करून पाहते आणि जर नाही फरक पडला.
हम्म. मग काय दुसरा नवरा करते का?
अहो, काय बोलू राहिली, दुसरा नवरा कस काय करील तुम्हाला सोडून?
हा, तेच बा, नाही तर दे मला सोडून.
नाही हो, माझं किती प्रेम आहे तुमच्यावर.
हा, प्रेम माझं लय येतो अहो.
आणि मग?
पण काय माणसं, बाय माणसाची बुद्धी कवा भरमिष्ट होईल सांगता येणार नाही.
बाय माणसाची बुद्धी भरमिष्ट नाही होत. ती नवरा आहे ना नवऱ्याजवळच राहती, पण माणसाची बुद्धी भ्रमिष्ट होती. तो बायकोला सोडून दोन दोन बायका करतो. आलं का लक्षात?
अहो, मग त्याचं एका बायकोना नाही बागत, दुसरी पाहतो. शांता.
हा.
आता आहे ना, तू आल्यामुळे आहे ना मी लय टाइम बोललो.
हा.
आता थोडा झोपू का?
हा, झोपा झोपा, करा आराम.
उठ मग, एक काम कर.
हा.
त्या काळूच्या झुमरीला विचारून पाहतो, काळू असाच झालता ना.
हा, बर, आता घडीभर झोपून घ्या.
हा.
हा, बर बर, जाऊ का मी तिला फोन करते.
जाय जा.
आता आहे ना त्या झुमरीला फोन करते ना. हॅलो, काय ग झुमरे, बरं आहे का? हा, मी बरी आहे बाई. अगं, तू नाही का बोलली होती का मा घरी येऊन जाय, तुला एक आयडिया सांगते. तो नवऱ्याला नाही का मध्यंतरी प्रॉब्लेम झाला होता? हा. काय म्हणती, तो घरी येऊ मग? ए पण दे ना बाई, काय तू काय औषध वापरलं ते दे ना ग मा नवऱ्याला. घरी आल्यावर देशील असं? बर बर, आत्ता येते मी तुझ्या घरी लगेच. हा, अगं आत्ता म्हणजे माझं सगळं आवरेल, नुसतं निघायचंय. मानावर आहे झोपेले तिकडं. अगं बाई, दिवस आणि रात्र झोपेलच राहतो, ताकदच नाही अजिबात त्यांना. हा, काय म्हणती, ताकद येईल बाई, बरं होईल ग तो हाताला जर यश आलं तर. लई हिंडावलं लई हिंडावलं यांना, पण काय फरक नाही पडला. बरं बरं, जाऊ दे, बोलण्यात नको वेळ घालू, मग मी लगेच येते तुझ्याकडं. हा हा, ठेव ठेव.
हा, लगेच निघते. हा भाई, ती झुमरी म्हण माकडं येऊन जाय, तुला मी औषध देते गोळी. मग जाते तिच्याकडं, पाहते आता ती कोणची गोळी देती. तिच्या नवऱ्याला असाच प्रॉब्लेम झाला होता. चल, मला पहिले जाऊ देच.
पावर आली. आ. आ. ए. लय भारी वाटलं बाबू. शांताला गोळी दिली, काय पावर आली मला. हा, अरे मी वर्षा पोन वातूर नाव पडेल असं कधीच झालं नाही. हं? आता पाय ना. हा हा हा, आता शांताचं काम करतो. एवढी पॉवरफुल आली. वर्षा पण मला असं झालं का धरणीला पडला, धरणीला पडला. पण आता आता शांताला बोलितो, तिचं कामच करतो. आता पायांना जीवच राहिला नव्हता. आता लई तरतरी आली, लई तरतरी आली. हा हान नाचायला लागलो मी. शांता, अ शांता.
काय हो?
इकडे ये ग.
काय झालं? आले आले.
ये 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 शांता.
हा.
तू आता पहिली इकडे ये. अगा गा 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 गा, आता काय तुला सोडीतच नाही.
बया, काय झालं? आले आले, भांडे घशीत होते, थांबा.
हा, ये.
काय हो?
अगं.
अरे बापरे, अहो कास काय करू राहिले? अहो कास काय करते? सोडा ना.
अगं, लई पावर आली मला.
पावर आली बया?
फुल.
म्हणजे तुम्हाला गोळीने फरक पडला काय?
मग आता मी तुला सोडणारच नाही.
हा? अहो अहो, थांबा ना. अहो तुम्ही काय करू राहिले? बापरे, सारखं उड्यात मारू राहिले तुम्ही तर. हा.
नाही नाही, चाल तू इकडे इकडे इकडे.
अहो कुठं येतोय? थांबा ना, तिकडं बेड मध्ये जाऊ ना. अहो इकडं, मी काय म्हणते, इकडं बाथरूम आहे, इकडं कुठं? अहो, अशी काय करू राहिले तुम्ही? अहो मी काय म्हणते बरं का, अहो अहो मी काय म्हणते, तिकडं चालेल ना बेडवर.
ये थांब.
अहो सोडा मला तुम्ही.
थांब शांता, लय दिवसाची कसर काढूनच घेतो.
अहो थांब.
शांता थांब आता, थांब ग शांता. इतक्या दिवसाची कसर काढूनच देतो आता. थांब, मी शर्ट मध्ये येऊ राहिला, काढून ठेवतो, थांब.
शांता, कस काय वाटतंय? हं? पाय बरं, आज इतक्या दिवसाची कसर मी काढली. वर्ष झालं तसं तुंबलं होतो.
चाल बाई, लई दिवसापासून मा नवरा आजारी झाला. आता आहे ना या झुंबरीने गोळी दिली, ही यांना देते आता. आणि मग पाय यांना कशी पावर येईल. सून पडेल राहते रोज, पण तिने तिच्या नवऱ्यावर केला होता हा प्रयोग. मी करून पाहते आता यांच्यावर. हे कुठं गेले? हे तर इकडं झोपेल होते, कुठं गेले हे? हा, बाहेर तर नाही गेले. आता काय मला म्हणे मी इकडं झोपतो, कुठं गेले का हो?
थांब झालं, थांब. हो.
बाई.
शांता, थांब.
हे माणूस असा काय करू राहिला? शांता थांब, मी तर इकडे आहे. हा.
थांब ग. शांता, थांब ग. आ, थांब थांब ग. फार दिवसाची ही गोष्ट मिळत नव्हती, तुलाही बी आणि मलाही बी होत नव्हती. आज जीव सुखी झाला.
ओ अहो, हे काय चाललंय तुमचं?
शांता, काय ग?
अहो, काय करत होते तुम्ही त्या भिताडीला?
काय ग, मी काय केलं?
अहो, तुम्ही काय करीत होते माहितीये का तुम्हाला?
हा?
भया, म्हणजे तुम्ही मी घरात नसले असं काय चाळे करून राहिले तुम्ही?
नाही, काय केलं पण?
अहो, तुम्ही त्या भिताडीलाच हेलकावे देत होते आणि शांता थांब, शांता थांब, असं काही झालं काय नेमकं तुम्हाला?
ए, मग झोपातून उठलो, इकडे चालू.
अहो, मी तर आता आली त्या झुमरीकडून गोळी घेऊन आणि मी पाहते तो बाई आ आ आवाज म्हणले काच येतो. भया, पाहते तर हा माणूस असा काय हलकावे देतो.
ए, मी का स्वप्नात होतो का काय? शांते, तू तर माझ्याजवळ होती ना.
हा? अहो, मी झुमरीच्या इकडून आताशी गोळी घेऊन आले.
नाही नाही, बर का शांता, मला असं स्वप्न पडलं का तू पावरची गोळी आणली आणि मला दिली आणि मी ती खाली आणि ते स्वप्न मला आलं आणि म्हणून मी इडं असं करीत बसलो.
हा? काय? हा. हा. हा.
बया, अहो पण मला मा अजून छाती धडधड चाली. यो माणूस असं काय करू राहिला बाई? हा, अजून तर याला पावरची गोळी नाही दिली. म्हणजे तुम्ही स्वप्नात इकडे आले होते काय?
स्वप्नात.
अरे देवा, नुसते स्वप्न पाहायचे नाही राहती, ते खरे करून दाखवायचे राहत्या. वर्ष झालं तसा तुमचा मला स्पर्श सुद्धा नाहीये आणि म्हणत्या तू माझ्या जवळ होती. कुठं मी तुमच्या जवळ होते?
नाही ग.
एकटेच बसले होते यालकावे देत.
स्वप्नात आहे ना शांता, मी असं करीत होतो.
हा.
आ आ.
हा, ते पाहिले मी बरं का, म्हणूनच तर इकडे आले ना.
हा, बरं झालं.
बरं चला.
चल चल.
स्वप्न पाहू नका, स्वप्न साकार करा.
हा वही.
गोळी आणली तुम्हाला, ती घेऊन टाका आता.
आणली का?
हा हा.
चाल मग दे.
चला बरं, चला आता इकडे चला बेडवर. शर्ट बिर्ट काढून माणूस बी लागला बाई. बाई, मी तर घाबरलेच तुमचं ते पाहून बाथरूम मध्ये. बरं मी काय म्हणते, थांबा, हे गोळ्यांचं पाकिट राहू द्या, मी तुम्हाला पाणी आणते.
हा. आईला वाळ्या, तुला काय का स्वप्न पडलं रे? हं? त्या झोपातून उठला, बाथरूम मध्ये गेला. मला वाटतं का माई शांतात जवळ आहे काय. मी बाथरूम मध्ये भीतीलाच येपले मारी सुटलो का तू का तू येपले मारी सुटलो. अरे रे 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 रे. नंतर माझी शांता जवळ आल्यावर ती मला म्हणती, तुम्ही हे काय करत्या? म्हणलं येपले मारी तू तुलाच. म्हणलं मी तर इकडं होते. अरे रे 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 रे, काय स्वप्न डेंजर पडत रे. हं? ते काय झालं वाळ्या, तुला आहे ना वर्ष झाल्या पाहून बायको पाहून मी लांब आहे, त्याच्यामुळं मला ते का स्वप्न पडलं, का स्वप्न.
मी काय म्हणते?
हा बोल.
धरा हे पाणी या बा.
आईला शांता.
नाही नाही, शांत बिंता काहीच म्हणू नका.
कवर माय माय मासाठी तू एवढं करू राहिली.
करू राहिली म्हणजे काय करायचं, डोक्यावर परिणाम होईल ना अशाने. वर्ष झालं तुमच्या जवळ नाहीये मी, तुम्ही मला स्पर्श सुद्धा करती नाही. तुम्हाला अशी चित्र विचित्र स्वप्न सुद्धा पडायला लागले आता. मग काही उपचार नको का करायला त्याच्यावर?
आहे.
घ्या त्या झुमरीनी गोळ्या दिल्या, ती म्हण दोन गोळ्या देतोय नवऱ्याला.
हा घेतो.
आणि गोळी घेऊन आणि थोडासा आराम करा. ती म्हण पाय म्हण 15-20 मिनिटं काय अर्धा तास लागल म्हण, लगेच फरक पडल. बाई कवानिकच बाथरूम मध्ये गेले. हा.
आईला मी बाथरूम मध्ये गेलो, मला काय समजलं नाही.
हा ना.
मी तिडच आपले मारीत बसलो, तेवढ्यात तू आली म्हणून मला तो पाहिलं. मी म्हणतो शांताची इड.
हा ना. म्हणजे मी मला टवळ्या घालीत होते का?
अरे रे रे. हा.
बया, हा, म्हणजे काय म्हणते ना काय, अजून कशातच काही नाही, वर्ष झालं तसं अंगाला हात लावीना माणूस आणि लगेच तुम्हाला कसं स्वप्न पडलं, मला घेऊन गेले बाथरूम मध्ये आणि ते बी शर्ट बिर्ट काढून.
नाही, काय स्वप्न होतं ते?
बरं झालं चड्डी नाही काढली मी.
बरं शांता, मी आराम करू का?
हा. हा, आता गोळ्या घेतल्या ना.
हा.
या बाय, अर्ध्या तासात ती म्हण पावर येईल तो नवऱ्याला.
असं झोपतो हा.
हा, झोपा झोपा, कसंही झोपा, पण झोपा बाई. आणि तुम्हाला गुण येणं महत्वाचं आहे फक्त.
हो.
मी हाय बरं का इकडंच आहे, मला आवाज द्या.
हा, चालेल.
हा.
ए, काय पावर आली भो. हं? हे बाय ना, हाता पायांना बी. हे आत्ता खरी पावर आली रे, आत्ता खरोखर पावर आली बर का. हं? आता काही स्वप्न नाही. शांतानं मला गोळ्या दिलत्या मागा दोन. आ, शांता, आ, शांता.
काय हो?
शांता.
अहो, काय म्हणत्या?
कुठं आहे तू?
अहो, हे गॅस पुसू राहिले.
अगं इकडे ये ना, इकडे.
आले आले.
ये टपक्यान, लय पावर आली.
हा का?
हा, ये.
बर बर.
ये, आता तुला आहे ना एक वर्षाची कसर काढून दाखवतो.
हा. हा हा, आले आले. बया, खरंच आली का हो पावर?
उद्याच मारून राहिलो.
हा ना, बर बर.
हम्म. ये.
आले आले.
अगं काय?
भया, यांना का पावर आली काय माहिती, सारखे आवाज देऊ राहिले. झालं झालं, गॅस.
अगं गॅस नंतर पूस, तू लवकर ये.
अहो, आले आले, लगेच आले, 5च मिनिटात.
अगं कवा येणार तू? माझी पावर गेले हो.
भया, यांचा आवाज तर लईच वाढेल दिसतोय वर्ष.
काय?
हा, आले आले.
ये ये.
अरे बापरे, अहो काय करू राहिले तुम्ही? हा, खरंच पावर आली तुमच्या अंगात?
थांब. लई जबर.
हा?
ये ग.
अहो, खरंच तुम्हाला पावर आली का हो?
हम्म.
हा भया, म्हणजे त्या झुमरीनी गोळ्या दिल्या त्याचा फरक पडला वाटतं.
अहो, फरक म्हणजे लय जबर.
हा बाई, तरी ती म्हणतच होती मा नवऱ्याला असंच झालं होतं म्हण, पण जेव्हा गोळ्या दिल्या अगा गा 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 म्हण असा नवरा बिथरला तर काय सांगू, 4-5 तास सोडलंच नाही म्हण त्याने मला.
हम्म? आता का मी तुला सोडितो?
हा, अहो थांबा ना.
ए थांब ग.
अहो सोडा मला. इकडे बेडवर चालेल ना. हा, काय तुमच्या डोक्यात पाणी झालं काय? हा, आता काही स्वप्नात आहे का तुम्ही? हा
नाही पण लय कस तरी झालं.
हा ना.
अगं, अगं,
बाई हो, मला इतका आनंद हो राहिला. मानावऱ्याला पावर आली एवढ्या दिवसांनी. वर्षापासून ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आला आता. मी काय म्हणते हो, लग्न झालं तेव्हा तुम्ही अशीच करायची आहे ना? हा, आणि शेम तशीच्या तशीच पावर आली तुमच्यात आहे ना? हा बाई.
शांता, आता तुला मी सोडितच नाही.
हा ना.
वर्षाची कसर काढूनच घेतो.
हा का?
वा.
हा.
ए, मी शरीरच मा मोकळं केलं तो.
हा ना.
हम्म. हम्म.
अहो बाद झालं, सोडा आता.
थांब.
अहो थांब नाही आता, सोडा, बाद झालं. बाई काय बाई, झुंबरीने गोळी दिली पावरची. नवऱ्याला तर असा पावर आला बाबा बाबा. 3 तास झाले तेव्हा आताशी सोडलं आणि आताशी सुम झोप लागली यांना. नाही तर बाई मा तर नुसता घाम घामच काढला ग बाई. बापरे. पण जाऊ दे मरू दे, आता पहिली झुमरीला फोन करील, म्हणून बाई एकच नंबर गोळी दिली ग तो मानावऱ्याची डायरेक्ट कडकीच उजरून टाकली तो. वर्षापासून माणूस आतून नाव पडेल, 2 मिनिटात खडाम झाला. जाऊ दे आता आहे ना, हे लय थकले करून करून, आता झोपले. आता मी जाते काम आवरून घेते आणि मग वाटलं तर परत त्यांच्यापाशी येऊन बसेल. पण मला एवढ्या दिवसापासून जे समाधान मिळत नव्हतं ते मिळालं बाई आज. बरं झालं. झोपू दे आता यांना, जाते मी, घेते आवरून भांडे कुंडे.